दहशतवादी कारवायांसाठी पाकने, इसिसने पुन्हा कुरघोड्या सुरू केल्याचं धक्कादायक वास्तव निर्माण झालंय. लातूरमध्ये सध्या बिगर मुस्लिमांना I S I एसनं टार्गेट केलंय का असा सवाल निर्माण होतोय. नुकताच प्रेयसीला भेटण्यासाठी पाकिस्तानात गेलेल्या हामिद अन्सारीची सुटका झाली आहे. तो मायदेशी परतलाय. एवढ्यातच राज्यातील आणखी एका तरुणाला मुस्लिम तरुणीशी लग्न करून धर्मांतर करून टांझानियात जात असताना एटीएसनं ताब्यात घेतलंय. त्याच्यावर शासनाची फसवणूक केल्याचा गंभीर आरोप लागलाय. बिदरचा नरसिंग का झाला आदम? I S I एसनं केला नरसिंगचा आदम. हनी ट्रॅपमध्ये अडकून शासनाची फसवणूक. बिदरमध्ये एटीएसची मोठी कारवाई. नरसिंग भुईकर पोलिसांच्या ताब्यात. फोटोत दिसणारा हा आहे नरसिंग भुईकर. मूळचा बिदरचा रहिवासी असलेल्या नरसिंगचा हा अवतार पहा. एका मुलीशी लग्न करण्यासाठी आधी त्याने मुस्लिम धर्म स्वीकारला, दाढी वाढवली, धर्मांतरानंतर मोहम्मद इब्ने आदम असं नाव धारण केलं. एका मुस्लिम युवतीशी लग्न करून संसारही थाटला. यानंतर त्याने पासपोर्टही तयार केला. हा पासपोर्ट तयार करताना त्याने त्याच्या आई वडिलांची ओळख लपवली, त्यामुळे तो एटीएसच्या पथकाच्या निशाण्यावर आला आणि त्याला अटक करण्यात आली. नरसिंग बिदर जिल्ह्यातील जहिराबादचा रहिवासी आहे. उदगीर इथे एका बेकरीत तो काम करायचा, तिथेच राहायचा. मुस्लिम तरुणीशी लग्न केल्यानंतर त्याचं मतपरिवर्तन झालं आणि त्याने बनावट कागदपत्र तयार करून टांझानिया या देशात निघून जाण्याचा कट आखला. आई वडिलांचे काल्पनिक नाव, शैक्षणिक पात्रता आणि कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता याबाबतही त्याने खोटी माहिती शासनाला दिली. मात्र बनावट कागदपत्रांची जेव्हा चाळणी करण्यात आली तेव्हा शासनाची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं आणि आरोपी एटीएसच्या रडारवर आला. त्याच्यावरचा संशय बळावला आणि त्याला अटक झाली. बोललं जात आहे की नरसिंग हा I S I एसच्या हनी ट्रॅपमध्ये अडकलाय. त्यामुळे आता अनेक प्रश्न निर्माण होत आहेत की नरसिंग अखेर कोणत्या आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहे? नरसिंगचा विवाह कितपत खरा आहे किंवा तो सुद्धा कटाचाच भाग आहे? I S I S गैरमुस्लिमांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून दहशतवादाकडे वळवण्याचं काम करतंय का? बनावट कागदपत्र बनवण्यात नरसिंगला कुणी मदत केली? हिंदू धर्म सोडून नरसिंगने मुस्लिम धर्म का स्वीकारला आणि त्यामागे त्याचा मूळ उद्देश काय होता? शासनाला खोटे पुरावे दाखवून तो विदेशात पळून जाण्याच्या तयारीत का होता? याचाच आता एटीएसनं सखोल तपास सुरू केला आहे. घडल्या घटनेनंतर लातूरमध्ये खळबळ उडाली आहे. Mahendra Jondhale, T V nine Marathi, Latur.